इस दुनिया को सिर्फ अल्लाह चलाता है. तुम लोगों ने बताया नहीं तुम कौन से गॉड को मानते हो?
I think Shiva is a big god.
जो गॉड अपनी वाइफ के मरने पे ऐसे कॉमन मैन की तरह रोता हो, वो गॉड कैसे हो सकता है?
क्या बदतमीजी है ये?
हिजाब पहनी एक भी लड़की के साथ ना ही कभी रेप होता है, ना ही कभी कोई उन्हें छेड़ता है, because Allah always protects us.
Are you trying to say only Allah protects?
हा व्हिडिओ पाहिला? हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दोन हजार तेवीस साली आलेला the Kerala story या चित्रपटाची मला आठवण झाली. केरळमधल्या तरुणींची अंगावर काटा आणणारी करुण कहाणी या चित्रपटात दाखवण्यात आली. पण त्यावेळी अनेक वादविवाद या चित्रपटावरून झाले होते. अनेकांनी त्या चित्रपटाला विरोध केला होता. काहींच्या मते हे खोटं होतं, म्हणजे असं काही घडलंच नव्हतं. आता मुस्लिम मुलंच हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांचं ब्रेनवॉश करतात असं नाही, तर प्रेमाच्या जाळ्यापर्यंत नेण्याचं काम मुस्लिम मुली कशा प्रकारे करतात हे या चित्रपटात दाखवण्यात आलंय. आता सुरुवातीला जो व्हिडिओ दाखवला तो जो व्हिडिओ आहे तो केरळमधल्या कासरगोड इथल्या एका शाळेतला आहे आणि अशाच पद्धतीची कहाणी त्या चित्रपटात सुद्धा दाखवण्यात आली होती. आता या व्हिडिओमध्ये एक मुस्लिम मुलगी हिंदू मुलीच्या कपाळावरचं कुंकू पुसतीये आणि तिला हिजाब कसा घालायचा हे शिकवतीये. ती हिंदू मुलगी सुद्धा खूप उत्सुकतेने हे सगळं शिकतीये. आता ही एक घटना आपल्या समोर आली, पण अशा अनेक घटना आपल्या आजूबाजूला घडत असतात, पण ती प्रत्येक घटनाच आपल्या समोर येते असं नाही. एकमेकांच्या धर्माचा, संस्कृतीचा आदर करणं ही वेगळी गोष्ट, पण तुमची संस्कृती, तुमचा धर्म कसा चुकीचा आहे, आमचा धर्म कसा श्रेष्ठ आहे हे सांगून ब्रेनवॉश करणं ही वेगळी गोष्ट. आणि आपण तिथेच गल्लत करतो.
आता हा व्हिडिओ दाखवण्यामागचं सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. ते कारण काय आहे हेच आजच्या व्हिडिओत मी सांगणार आहे. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. पाकिस्तानची दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद यांनी त्यांच्या संघटनेमध्ये महिलांना सामील करून घेण्याचा निर्णय घेतलाय. जमात अल मोमिनत असं या संघटनेचं नाव असणार आहे आणि जैश ए मोहम्मदचं प्रचार माध्यम असलेल्या अल कलम मीडिया यावर याची घोषणा करण्यात आली आहे. या संघटनेचं नेतृत्व कुख्यात दहशतवादी मसूद अझहर याची बहीण सादिया अझहर ही करणार आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान जैशेच्या मुख्यालयावर झालेल्या हल्ल्यात तिचा पती युसुफ अझहर हा मारला गेला आणि ऑपरेशन सिंदूर नंतरच हा महत्त्वाचा बदल या संघटनेने केलाय. जैश ए मोहम्मदचं जे मुख्यालय आहेत म्हणजे बहावलपूर, कराची, मुझफ्फराबाद, हरिपूर, कोटली या ठिकाणी शिकणाऱ्या ज्या गरीब महिला आहेत आणि जैश ए मोहम्मदचे जे कमांडर आहेत त्यांच्या पत्नी यांना सध्या तरी या संघटनेमध्ये आता भरती करून घेतलंय. आठ ऑक्टोबरला जैश ए मोहम्मदने या महिला संघटनेची स्थापना केली आणि त्यानंतर एकोणीस ऑक्टोबरला पाकव्याप्त काश्मीरमधील रावलकोट इथे दुख्तरने इस्लाम या नावाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि महिलांची भरती केली होती. आता काही माध्यमांनी मिळवलेल्या माहितीनुसार आठ नोव्हेंबर पासून त्यांचे ऑनलाईन कोर्सेस सुद्धा सुरू होत आहेत. मसूद अझहर आणि त्याचे जे कमांडर आहेत त्यांच्या कुटुंबातल्या ज्या महिला आहेत त्या भरती प्रशिक्षक म्हणून यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि मसूद अझहरच्या ज्या दोन बहिणी आहेत, सादिया अझहर आणि समायरा, या दररोज चाळीस मिनिटाचे ऑनलाईन क्लास घेणार आहेत. आता त्या काय शिकवणार आहेत तर जिहाद, धर्म, इस्लामिक कट्टरतावाद या सगळ्याचं प्रशिक्षण त्या महिलांना देणार आहेत. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे पाकिस्तान जो आधीच दहशतवाद्यांसाठी सुरक्षित आश्रयस्थान म्हणून ओळखला जातो, तो आता महिलांना सुद्धा या दहशतवादी कारवायांमध्ये सामील करून दहशतवादाची व्याप्ती वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि हे भयानक आहे. जैश ए मोहम्मद यापूर्वी महिलांनी शस्त्र उचलणं किंवा दहशतवादी कारवायांमध्ये महिलांनी सहभागी होणं याच्या विरोधात होता. ऑपरेशन सिंदूर नंतर हा महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलाय. पाकिस्तानमधल्या सामाजिक रूढींमुळे महिलांना बाहेर जाणं आव्हानात्मक असल्यामुळे जैश ए मोहम्मदने आता ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा वापर करून महिलांना सक्रिय करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. आता हे जे ऑनलाईन कोर्स आहेत यामध्ये सहभागी होण्यासाठी पाचशे रुपयाची देणगी सुद्धा घेण्यात आलेली आहे. पंजाब आणि सिंध प्रांतामधून साधारणपणे एक हजार पाचशे महिला या संघटनेमध्ये भरती झाल्या आहेत. त्याचबरोबर पाकिस्तानमध्ये जैश ए मोहम्मदचे जे काही मदरसे आहेत किंवा ज्या काही मशिदी आहेत तिथून निधी सुद्धा गोळा केला जातोय आणि आतापर्यंत साधारणपणे एक अब्ज पाकिस्तानी चलन हे जमा झालेलं आहे. म्हणजे महिलांच्या ऑनलाईन कोर्सच्या आडून दहशतवादी कारवायांसाठी जैश ए मोहम्मद निधीची तरतूद करतोय.
खरं म्हणजे आता महिला सुद्धा दहशतवादी कारवायांमध्ये सामील होणार तर त्याचे जगावर परिणाम होणार आहेत. आता त्याचे परिणाम काय होणार यावर एक नजर टाकूया. जैश ए मोहम्मद मधल्या या संघटनेमध्ये सामील होणाऱ्या महिलांचा दहशतवादी कारवायांमध्ये आत्मघाती हल्ल्यांसाठी नक्कीच वापर केला जाऊ शकतो. महिलांचा बुद्धिभेद करणं आणि त्यांना आपल्या जाळ्यामध्ये अडकवणं हे या संघटनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि या गटाच्या कारवाया काही मदरसे किंवा सामाजिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सुरू सुद्धा झालंय आणि हे जाळं विस्तारत जाणार. आता या संघटनेतल्या महिलांचं मुख्य कार्य काय असणार तर मुस्लिम युवती, महिला किंवा गरीब महिला यांना जाळ्यात अडकवणं आणि त्यांना इस्लामिक कट्टरतावाद, धर्मांध जिहादी मानसिकतेचं बनवणं. सुरुवातीला जो व्हिडिओ दाखवला ना तो याचसाठी होता. म्हणजे विष पेरून कशा प्रकारे ब्रेनवॉश केलं जातं हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. आपलं काय होतं की महिलांवर आपला पटकन विश्वास बसतो. अनोळखी महिला जरी असेल तरी गप्पांमधून ओळख होत जाते आणि त्या ओळखीचं रूपांतर पुढे मैत्रीत होतं. पण आता यापुढे इथे सावध राहणं गरजेचं आहे आणि पुढचा धोका ओळखणं गरजेचं आहे. आता काहींच्या मनात प्रश्न निर्माण होईल की मग मुस्लिम मुलींशी बोलायचंच नाही का? सगळ्या मुस्लिम मुली काय अशाच असतात का? मग सगळे काय एकाच माळेचे मणी असतात का? अजिबात नाही. काही चांगल्या असतील ना, पण मैत्री करताना ती डोळसपणे करायला हवी. ऑपरेशन सिंदूर दरम्यान कर्नल सोफिया कुरेशी यांनी पत्रकार परिषदेमधून भारतीय सैन्याची कमान सांभाळली आणि इकडे जैश ए मोहम्मदला महिलांचा वापर हा दहशतवादी संघटनेसाठी किंवा कारवायांसाठी करायचा आहे. हाच काय तो दोन देशांमधल्या मानसिकतेतला फरक आहे आणि तो ओळखणं गरजेचं आहे. देशरक्षणासाठी स्वतःचं आयुष्य पणाला लावणारी स्त्री वेगळी आणि जिहादी धर्मांधांच्या दडपणाखाली येऊन स्वतःचं आयुष्य संपवणारी स्त्री वेगळी. अशा कृत्यात सहभागी होणं म्हणजे समानता नाहीये आणि हे वेळीच ओळखणं गरजेचं आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.